आयुष्यात सगळ्यांनी साथ सोडली, पण एक गोष्ट अशी आहे, तिनं नाही साथ सोडली, ती माझी सावली. धन्य धन्य माझ्या सावलीची साथ, दिवस रात जशी दिव्याची वात. विझत होता दिवा, होत होता अंधार, तरी सोडीना वात दिव्याचा आधार. मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सावली, कोण म्हणतं आयुष्याने वाट लावली, कोण म्हणतं आयुष्यात वाट लागली. आयुष्यात अनेक जण भेटले आणि सोडूनही गेले, पण एकच होती ती, ती म्हणजे माझी सावली. मित्रांनो, तसेच माझे स्वामी श्री स्वामी समर्थ अगदी सावलीसारखे सतत उभे असतात. बिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणजे सावली आणि स्वामी म्हणजेच माऊली. मित्रांनो नमस्कार, Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.